नंबरचा जो गाय आहे राहिला सुला हे बळी हाबळी पोरगी शेतकऱ्याच्या पोटाला भेटते म्हणजे शेतकऱ्याच्या पोराचं काही खरं राहिलं नाही म्हणजे येणार झलवाले येणार जे ये लेखू आहे ते हे बळ निघत राहते ती भेटून राहिली नाही कारण पोरगी जर पाहिजे असेल तर पोरगीसाठी तो पोरगा नोकरीवाला पाहिजे पोरगी जर चांगली स्मार्ट पाहिले असेल एक नंबर देखणी असेल तर ते तुमच्या मायासारख्या पोट्याला भेटत नाही ते नोकरीवाल्याला भेटते आणि दोन नंबरची पोरगी कोणाला भेटते ज्याच्यावर पानठेला आहे एखादा धंदा आहे किराणा दुकान आहे पानठेला चालवते अशा माणसाला दोन नंबरची पोरगी डोंगरी डांबळी भेटते <laughs> आणि तीन नंबरचा जो गाय आहे राहिला शिल्ला हेवळी हाबळली पोरगी शेतकऱ्याच्या पोटाला भेटते म्हणजे शेतकऱ्याच्या पराच्या काही खरे राहिलं नाही म्हणजे येणार झलवाले येणार जे लेकरू आहे ते झेंबळ भांबळच निघत राहते माय इल्लुन पिल्लुन त्याच्या पोटी बांधण्याचं पिल्लू असच कार्यक्रम आहे आपला सगळा